स्थानिक गुन्हे शाखेचा दणका, वरखेडी रोडवरून 40 हजारांचे पिस्तूल जप्त, संशयित पोलिसांच्या ताब्यात. आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. निवडणुकीच्या काळात शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विशेष मोहीम हाती घेतली असून अवैध शस्त्रांवर कारवाईचे सक्त निर्देश दिले आहेत. याच मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका कारवाईत दहशत माजविण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या एका तरुणाला देशी बनावटीच्या पिस्तुलासह जेरबंद केले आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारी वर्तुळात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक जानेवारी 10 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एका गुप्त बातमीदारामार्फत खबर मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने धुळे शहरातील वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरात सापळा रचला. यावेळी संशयित इसम अरबाज मोहम्मद शरीफ अन्सारी याला पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कब्जातून विनापरवाना 40,000 रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा कट्टा पिस्तूल हस्तगत करण्यात आला आहे. याप्रकरणी आरोपी अरबाज अन्सारी याच्यावर आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, नामदेव सहारे यांच्यासह पोलीस अंमलदार शशिकांत देवरे, मुकेश वाघ, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे आणि आशिष कुमार वानखेडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे महानगरपालिका 2026 निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे शहरामध्ये विविध अवैध धंद्यांवर कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक देवरे सरांनी आदेश केलेले होते. त्याप्रमाणे काल अवैध दारू बनवणे व विक्री याची मोहीम होती. त्यावेळीसुद्धा धुळे शहर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने कामगिरी केली. त्याचप्रमाणे आज गोपनीय माहिती मिळाली की एक इसम, त्याचं नाव आहे अरबाज मोहम्मद शरीफ अन्सारी, राहणार मौलीगण, हा वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडजवळ अवैध अग्निशस्त्र घेऊन दहशत माजवत आहे, अशा पद्धतीची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक त्या ठिकाणी रवाना केले खात्री करण्यासाठी. सदर इस्माला ताब्यात घेतले आणि त्याच्या अंगझडती घेतली, तर त्यावेळी त्याच्याकडे एक गावठी पिस्टल मिळून आलेले आहे. त्याच्या अंदाजे किंमत 40,000 रुपये आहे. सदर इस्मावर यापूर्वीसुद्धा आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा दाखल आहे.
त्याने हे पिस्टल कुठून आणले, त्याचा उद्देश काय होता, या अनुषंगाने गुन्हा दाखल केल्यानंतर तपास आम्ही करीत आहोत. तसेच धुळे शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर यानंतरही सतत अवैध धंद्यांवर मोहीम ही राबवण्यात येणार आहे. नागरिकांनाही आवाहन करतो की अशा पद्धतीने कुठे अवैध धंदा किंवा कुठे अवैध अग्निशस्त्राचा वापर होत असेल तर त्यांनी स्थानिक पोलीस किंवा स्थानिक गुन्हे शाखा यांना संपर्क करावा.